नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण उन्हाळा स्पेशल किंवा वाळवण स्पेशल तांदूळाचे पापड कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी जिभेवर ठेवल्या ठेवल्या विरघळणारे आणि दुप्पट फुलणारे पापड खायला अतिशय मस्त लागतात. तर हे पापड करायला देखील खूप सोपे आहेत आणि खायला देखील एकदम मस्त लागतात. आता व्हिडिओत तुम्ही बघू शकता, हा पापड अगदी दुप्पटपेक्षा जास्त फुललेला आहे आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे लहानांपासून मोठ्यापर्यंत हे सगळ्यांना आवडतात. चला तर मग आज आपण हे पापड बनवणार आहोत. घरात आहे त्या साहित्यामध्ये होणारे आहेत आणि झटपट होणारे आहेत आणि अतिशय खुसखुशीत असे पापड झालेले आहेत. तर सर्वात आधी काय करायचं, राशनचा तांदूळ 1 किलो घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून नंतर एक दिवसभर भिजत घालून घ्यायचा आहे. म्हणजे साधारणपणे आज सकाळी भिजत घातला तर उद्या सकाळी याला उपसून ठेवायचं आहे. म्हणजे आज दिवसभर आणि रात्रभर याला भिजू द्यायचं आहे. आता काल सकाळी हा तांदूळ मी भिजत घेतला होता, आज सकाळी मी याला उपसून टाकलेला आहे आणि एका पातळ सुती ओढणीवर किंवा कपड्यावर याला आपण छान सुकवून घेणार आहोत. हा तांदूळ तुम्ही उन्हात सुकवला तरीही चालेल. हा मस्तपैकी सुकवून घ्यायचा आहे आणि छान वाळला की मग याला दळून घ्यायचं आहे. तर अतिशय परफेक्ट प्रमाण आहे आणि तांदूळ राशनचाच घ्यायचा आहे, चिकट किंवा आणखी नवीन तांदूळ अजिबात घ्यायचा नाही, इंद्रायणीचा अजिबात वापर करायचा नाही आहे. शक्यतोवर जुना तांदूळ घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे काय होईल, हे पापड अजिबात चिकटणार नाही आणि आपल्याला लाटताना त्रास होणार नाही. तर हा 1 किलो तांदूळ आहे आणि ही मुगाची डाळ आहे अर्धा किलो. ही मी कापडाला स्वच्छ पुसून ह्याच्यावरचं धूळ वगैरे आपण काढून घेतलेली आहे. आपण डाळ धुवून वापरलेली नाही आहे, फक्त कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेली आहे. तर 1 किलो तांदूळ आणि अर्धा किलो मूग डाळ हे याचं प्रमाण आहे. अतिशय परफेक्ट प्रमाण आहे. आता हे आपण गिरणीवर एकदम बारीक दळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, तर याला मी गिरणीमध्ये दळून घेते. हे तांदळाचे खिचीचे पापड आहेत, अतिशय झटपट होणारे आहेत. तुमच्या घरामध्ये ऊन येत नसेल तरीही काही हरकत नाही, बिना उन्हाचे सुद्धा हे पापड अगदी मस्त सुकतात आणि अगदी नॉमिनल उन्हामध्ये याला वाळवायचं आहे. तर बघू शकता, हे दळून पीठ तयार आहे.
आता आपण पापड बनवायला सुरुवात करणार आहोत. तर गॅसवर असं जाड बुडाचं पातेलं गरम करायला ठेवायचं. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. ज्या ग्लासने पाणी घेतलेलं आहे त्याच ग्लासने आपण पीठ घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडासा पापडखार घालायचा आहे आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये जिरं आणि ओवा याची पावडर देखील घालू शकता, चिली फ्लेक्सचा वापर देखील करू शकता, पण पापडखार कंपल्सरी घालायचा आहे, ज्याच्यामुळे पापड छान फुलतो. आता ज्या ग्लासने पाणी घेतलं त्याच ग्लासने आपण हे पीठ घेतलेलं आहे आणि ह्याला असं 2 मिनिट झाकून ठेवायचं आहे आणि नंतर लाटण्याच्या साह्याने आपण याला हटून याची खिची घेणार आहोत. तर आता साधारणपणे एक 2 मिनिट झालेले आहेत. आता झाकण काढायचं आणि जेवढ्या स्पीडनी शक्य होईल तेवढ्या स्पीडनी आपल्याला लाटण्याच्या साह्याने हे पीठ छान हटून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने याला जेवढ्या स्पीडनी जमेल तेवढ्या स्पीडने हटायचं, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आणि शक्यतो लाटण्याचा वापर करायचा. तुम्हाला जर लाटण्याने जमत नसेल तर तुम्ही चाटूचा वापर देखील करू शकता. तर ह्या पद्धतीने मी हे छान हटून असं घेतलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला छान वाफ आली पाहिजे, कारण हे जर पीठ तुमचं कच्चं राहिलं तर पापडाचे तुकडे पडू शकतात. त्याच्यामुळे तांदूळाचं पीठ व्यवस्थित शिजणं आणि त्याला वाफ येणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आता हे लाटण्याला लागलेलं पीठ काढून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून याची मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही तांदळाचे पापड नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आता हे पीठ एका कॅरी बॅगमध्ये घालायचं आहे किंवा ओल्या सुती कपड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला खसखस खसखस मळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाही, हा गोळा मऊ होईल आणि पापडाला चिरा वगैरे अजिबात जाणार नाही. तर तुम्ही बघू शकता हाताला चटके बसू शकतात, त्याच्यामुळे असा पॉलिथिनच्या बॅगचा किंवा ओल्या कपड्याचा वापर करायचा आहे आणि याला असं खसखस मळून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण डिगाचं पाणी लावून हे पापड बनवून घेणार आहोत. त्याच्यामुळे ज्या दिवशी पापड करायचे त्या दिवशी डिंकाचं पाणी असं बनवून ठेवायचं. पाण्यामध्ये थोडासा डिंक घालून हे डिंकाचं पाणी आपल्याला करून घ्यायचं आहे. आता ह्या पद्धतीने याची एक लाटी घ्यायची, याला छान असं मऊ करून घ्यायचं आहे. ताटाला थोडंसं डिंकाचं पाणी लावायचं आहे. आणि तुम्हाला जर ह्या पद्धतीने अवघड वाटत असेल तर तुम्ही माझे नागिलीचे पापडाचा जर व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यामध्ये आपण हे पापड पुरी मेकरच्या साह्याने बनवलेले आहेत.
आणि नंतर हे पापड सुकवायला टाकायचे आहेत. तर मैत्रिणींनो, अतिशय झटपट होणारे, अचूक प्रमाणात होणारे हे खिचीचे पापड नक्की बनवा. आता तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने याला लाटून घ्यायचं आहे. पण तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने नाही केले तरी चालतील, तुम्ही पुरी मेकरचा वापर देखील करू शकता. आता ही माझी आई आहे, ही पापड बनवती आहे. आता तुम्हाला दाखवते मी ते पापड कसे काढायचे ते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे माझी मुलगी देखील हे पापड खूप छान बनवते. असं चाळणीवर किंवा सुपावर हे पापड टाकायचे आहेत, त्याच्यामुळे ते लवकर सुकतात. आता ह्याच पद्धतीने तुम्हाला अजून एक पापड मी बनवून दाखवते, तुम्ही बघू शकता. काही नाही, खूप इझी आहे. आणि साधं लाटणं घ्यायचं आणि त्याला इलेक्ट्रिकचा टेप लावून हे लाटणं बनवावं लागतं. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल. ह्या पद्धतीने पापड बनवून तयार आहे. याला वाळवून घेतलेला आहे. थोडंसं जिरं आणि ओव्याची पूड घातल्यामुळे याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि मुगाच्या डाळीमुळे याला थोडा पिवळसर कलर येतो. तर तुम्ही बघू शकता, आता आपण तळून बघतोय, अतिशय सुंदर असे पापड झालेले आहेत आणि मस्त फुगलेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील पापड बनवा, कसे वाटले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.